चक्रधर स्वामी की.
भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांचा आज अवतार दिन आहे आणि या अतिशय पवित्र अशा कार्यक्रमाला महानुभाव पंथाचे प्रवर्तक आणि 12व्या शतकातील थोर तत्वज्ञ, समाज सुधारक भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आज अवतार दिन आहे. मी श्री चक्रधर स्वामींना माझा शतशः प्रणाम करतो, शतशः दंडवत घालतो. आज स्वामींचा 803वा अवतार दिन सोहळा आहे. ऐतिहासिक म्हणावा असा हा पवित्र दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आहे. खरं म्हणजे मराठी संस्कृतीची मुळं लीळाचरित्र या ग्रंथात आढळतात. मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचा उगम इथूनच झालेला आहे आणि.